विधानसभा जवळ आली की माझ्याबरोबर असं का होतं, ह्याचं प्रश्नाचं उत्तर आजपर्यंत मला मिळालेलं नाही. आणि माझ्याकडं माझं पद गेल्यानंतर अनेक नेत्यांना मी फोन केला, अनेक जणांना विचारलं माझं पद काय काढलं, त्याचं कारण तरी मला सांगा, पण त्याचं अद्यापही कारण मला त्या ठिकाणी मिळालं नाही. आणि वारंवार शिवसेनेचे विचार घेऊन मग जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगरपालिका असतील, मोठमोठ्याले नेत्यांच्या विरोधात इथं शिवसेनाचं काम आम्ही त्या ठिकाणी करत असताना कुठं ना कुठं कार्यकर्त्यांना न्याय मिळेल तो प्रयत्न आम्ही करत असताना मग ज्यावेळेस आम्ही जोमाने कामाला लागतो ना, अचानक आमच्या शक्ती काढून घेण्यात येते. हे वारंवार ही तिसरी वेळ आहे, हे वारंवार ही तिसरी वेळ आहे, हे वारंवार ही तिसरी वेळ आहे.
ही वाक्य आहेत अनिल जगताप यांची. राज्यात लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले, पण निवडणुकीच्या तोंडावरच ठाकरेंना जबर धक्का बसलाय. बीडमध्ये ठाकरे गटाच्या संपर्क प्रमुखांसह पस्तीस सरपंच शिंदे गटाच्या गळाला लागलेत.
सगळीकडे अंधार ज्या ठिकाणी होणार आहे त्या सेनेला आम्ही या ठिकाणी शेवटचा जय महाराष्ट्र आम्ही या ठिकाणी करतोय. येणाऱ्या नऊ तारखेला संध्याकाळी आठ वाजता महाराष्ट्राचे राज्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली खासदार युवा सेनेचे श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली नऊ तारखेला आठ वाजता संध्याकाळी आम्ही त्या ठिकाणी जाहीर प्रवेश सगळे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी सर्वजण आम्ही त्या ठिकाणी करणार आहेत.
अनिल जगताप यांनी ठाकरे गटाला जय महाराष्ट्र केलाय. अनिल जगताप हे ठाकरे गटात नाराज असल्याचं बोललं जाते. यावेळी जगताप यांनी पत्रकार परिषद घेतली आणि अनेक आरोपही केलेत.
आणि अचानक ही घटना घडल्यानंतर मग मी आता ही घटना घडल्यानंतर मला प्रश्नाचं उत्तर मिळालं नाही. आणि बीड जिल्ह्यामध्ये काही दिवसापूर्वीच शिवसेनेमध्ये आलेले आमदार सेना या ठिकाणी त्यांचं वर्चस्व कसं या ठिकाणी होईल त्या पद्धतीनं त्या ठिकाणी सुरुवात केली. पुन्हा संपर्क प्रमुख म्हणून पोद्दार या ठिकाणी आले, त्यांनी त्यांचं वर्चस्व इथं कसं निर्माण करायचं ते प्रयत्न के करायचा प्रयत्न केला. त्यामधून चांगलं काम सुरू असताना अचानक ह्यांनी त्या ठिकाणी पक्षप्रमुखाला जाऊन काय सांगितलं काय नाही ह्याचं आम्हाला आत्तापर्यंत कळालेलं नाही. पण या ठिकाणी गटुड्याचे व्यवहार कुठं ना कुठं झालेले आहेत आणि पोद्दारांनी आल्यापासून या ठिकाणी गटुडे हे हे विषय सारखे ते वारंवार बोलत असायचे. आणि माझं त्यांना आव्हान आहे संपर्क प्रमुखाला, मी जे आता त्यांच्यावर आरोप करतोय त्या आरोपाचा त्यांनी खुलासा करून दाखवावं, नाही तर मी सबूत त्यांना देतो.
जगताप यांनी संपर्क प्रमुखांना खुलं चॅलेंज देत सुषमा अंधारे यांच्यावर हल्लाबोल केलाय.
आणि या अंधाराने सगळं महाराष्ट्रामध्ये अंधार करायचा ठरवला आहे आणि असंच दिसतंय की अंधाराचं सगळं ऐकलंय चाललंय का काय, म्हणून या ठिकाणी बीड जिल्ह्यात सगळा अंधार झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हे कोणाच्या जरी नेतृत्वाखाली हे पक्ष संपवायला निघालेली ही टोळी हे वेळेस नाही थांबली तर पक्ष कुठं राहील ह्याची गॅरंटीसुद्धा आपण देऊ शकत नाही.
अनिल जगताप यांनी अंधारेंवर टीका केल्यानंतर त्यांनी निवडणुकीबाबत आपली भूमिकाही स्पष्ट केली आहे.
नाही नाही विधानसभेची निवडणूक तर मी लढवणार आहे. ऑफ the record बी आपली बऱ्याच वेळेस चर्चा झाली की मी विधानसभा मला तिकीट नाही मिळालं तरी मी अपक्ष लढणार आहे, हे वारंवार मी बोललेलो आहे. कारण की मी वेळ आता थांबू शकत नाही आणि माझं वय बी थांबू शकत नाही. आज त्रेपन्नला आहे, आज पाच वर्ष थांबा म्हणल्यावर एकोणसाठला मी काही विधानसभेचा पुन्हा उमेदवार होऊ शकतो का? तेवढी ताकदीने आपण लढू शकतो का? शरीर साथ देऊ शकतं का? म्हणून ही शेवटच्या आयुष्यातली लढाई म्हणून हे सगळे लढाईमध्ये माझ्याबरोबर आहेत.
विधानसभेची निवडणूक लढवणार असल्याची इच्छा जगताप यांनी बोलून दाखवले. त्यामुळे आता बीडमधील राजकीय गणित बदलणार का? जगताप यांना विधानसभेचे तिकीट मिळणार का? पण विधानसभेचे तिकीट मिळालेच नाही तर अनिल जगताप यांची पुढील भूमिका काय असेल हे येणारा काळच ठरवेल. Bureau report, Saam T V news, Beed.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.